आज नारायण शंकर फपाळ यांना कोर्टासमोर झेमेपसी कोर्ट माजला इथे हजर केले त्यांना पोलिसांनी चार दिवसाचा आर मागितला होता नंतर सरकारी वकील साहेबांनी आणि आरोपी तर्फे मी स्वतः आर्ग्युमेंट केल्यानंतर माननीय जेमेमसी कोर्टाने एकोणीस हो चार दोन हजार पंचवीसपर्यंत पी सी आर ग्रँड केलेला आहे सर ह्याच्यामध्ये प्रकारे वकिलांनी आपले आय सदर प्रकरणामध्ये तपाशी अंमलदार आहेत त्यांनी पाच ग्राउंडवर त्यांनी पी सी आर क्लेम केला होता त्यानंतर मान्य आम्ही आरोपीतर्फे ते सगळे ॲलिगेशन डिनाय केलेले आहेत आणि सगळा युक्तिवाद ऐकल्यानंतर एफ सी कोर्ट यांनी एकोणीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत पी सी आर मंजूर केलेला आहे आणि एकोणीस चार दोन हजार पंचवीसला पुन्हा परत कोर्टासमोर हजर करणार आहेत आरोपीला